मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आतापर्यंत MPSC आणि सरळसेवा परीक्षेला हेच प्रश्न रिपीट झालेला आहे. प्रश्न 1. हिंदू महासभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? उत्तर, मदनमोहन मालवीय. स्पष्टीकरण, 1915 मध्ये हिंदू महासभा या संघटनेची स्थापना झाली. हिंदूंचे राजकीय, सामाजिक हक्क जपण्यासाठी हा प्रयत्न होता. 2. स्वातंत्र्याचा पहिला ठिणगी पेटवणारा मराठी कवी म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर, कवी केसरी बालकृष्ण भट्ट. स्पष्टीकरण, त्यांच्या कवितेतून इंग्रजांविरुद्ध रोष व स्वातंत्र्याची भावना दिसते म्हणून त्यांना हा किताब दिला गेला. 3. भारतीय अँटिक्वेरी, इंडियन अँटिक्वेरी या मासिकाचे संपादक कोण होते? उत्तर, जेम्स बर्गेस. स्पष्टीकरण, 1872 मध्ये सुरू झालेले हे मासिक भारतीय प्राचीन इतिहास, पुरातत्व, संस्कृती यावर प्रसिद्ध होते. 4. पुणे सार्वजनिक सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? उत्तर, गणेश वासुदेव जोशी, सरसेनापती. स्पष्टीकरण, पुणे सार्वजनिक सभा 1870 मध्ये स्थापन झाली. इंग्रजांकडे भारतीयांचे प्रश्न मांडणारी ही संस्था होती. 5. आर्य समाज मुंबईत कोणी सुरू केले? उत्तर, लक्ष्मणशास्त्री पंतप्रधान. स्पष्टीकरण, स्वामी दयानंद सरस्वतींनी स्थापन केलेल्या आर्य समाजाचा प्रसार महाराष्ट्रात करण्याचे काम लक्ष्मणशास्त्रींनी केले. 6. तंजावरचा शेवटचा मराठा शासक कोण होता? उत्तर, शहाजी. स्पष्टीकरण, तंजावर येथे मराठ्यांचे राज्य 1798 पर्यंत होते. शेवटचा शासक शहाजी होता. 7. गदर पक्षाची स्थापना कोणत्या शहरात झाली? उत्तर, सॅन फ्रान्सिस्को, USA. स्पष्टीकरण, 1913 मध्ये परदेशातील भारतीयांनी इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा द्यावा यासाठी गदर पक्ष स्थापन केला. 8. निजामाचा पराभव करून मराठ्यांनी सलाबत जंगला गादीवर बसवले. ही घटना कोणत्या तहानंतर घडली? उत्तर, भालकी तह, 1752. स्पष्टीकरण, या तहामुळे निजामाच्या गादीवर सलाबत जंग बसला आणि मराठ्यांचा प्रभाव वाढला. 9. महाराष्ट्र धर्म हे मासिक कोण सुरू केले? उत्तर, लोकमान्य टिळक. स्पष्टीकरण, टिळकांनी केसरी व मराठा सोबत महाराष्ट्र धर्म हे मासिक सुरू केले. त्यातून धार्मिक सामाजिक विचार मांडले जात. 10. इंडियन होम रूल लीग पुण्यात कोणी सुरू केली? उत्तर, लोकमान्य टिळक.
स्पष्टीकरण: 1916 मध्ये टिळकांनी पुण्यात व ॲनी बेझंट यांनी मद्रासमध्ये होम रूल लीग सुरू केली. स्वराज्य मिळवण्याचा हा मोठा टप्पा होता.